सर्व वेड्या कल्पना सोडून उगे रहा. स्वप्न म्हणजे स्वपन. आपण आहेसे वाटले, आपण आहेसे वाटले की आकाश तयार होते. आकाश तयार झाले की सगळे जगच झाले. तुम्ही म्हणता जुने किल्ले, जुने जग आपल्या पूर्वीचे आहे, पण ते तुमच्या जाणीवेच्या पूर्वीचे नाही. ध्यान करा, ध्यानात धरा, पण काय? आगंतुक तू असल्याचा तुला आठव आला ते ध्यानात ठेव. त्याचे ध्यान करणे म्हणजे काही न करता राहणे. केवळ त्या ज्ञानाला मिठी मारून तुझे कल्याण व्हावे हे मिथ्या आहे. तू जागा झालास हे पण मिथ्या. या सर्व गोष्टी कधी असतात? तुला तू असल्याचे कळते तेव्हाच ना. विश्वदेव, विश्वात्मा, जगदीश हा रुग्णावस्थेतला अनुभव आहे. हे सचित्र जग रुग्ण अवस्थेत चित्र आहे, ते टिकणार नाही. या सत्यनित्य काही नाही. सत्य आहेस फक्त तूच. पण ही रुग्णावस्था ओळखलीस तर आपण स्वतःला जाणपणे जाणवत आहोत, हीच मूळ रुग्णावस्था. सगुण ब्रह्माच्या जाणीवेच्या पलीकडे असते निर्गुण निराकार स्वरूप, तेच तू आहेस. हे जग अपूर्ण आहे, पण पूर्ण काय आहे? हे सर्व अपूर्ण आहे असे जो ओळखतो तो. हे नागडे उघडे ध्यान ज्याने लक्षात घेतले तो तात्काळ अलक निरंजन. वेदाचा शेवटचा शब्द मी होय नाही असे लक्षच नाही. ईश्वरी चमत्कार देवाने भक्ताला स्वर्गात इकडे तिकडे फिरवले वगैरे ऐकता, पण ते ज्ञान नव्हे. पाणी आटले की मेले, अग्नी विझला की मेला. तसे मोक्ष म्हणजे काय? जे दिसे भासे ते गेले, जे खोटे आहे त्याला सत्यामध्ये जागा मिळेल काय? सर्व वेड्या कल्पना सोडून उगे रहा. प्रश्न: maharaj, आम्हाला इथे आश्रमात येण्याची गरज आहे का? उत्तर: तू तुझ्या गरजेच्या पलीकडे गेलास अशी खात्री झाली असेल तर तुला इथे येण्याची गरज नाही. कृष्णाने अर्जुनाला किती थोडक्या वेळात कोणत्या ठिकाणी ज्ञान सांगितले? सांगणाराही तसाच होता नि ऐकणाराही तसाच होता. सद्गुरुविना देवाची उत्पत्ती वा लय नाही असे जो जाणतो तो त्या गतीला जातो. सद्गुरूचे वचन ते अवघे आपण हा बिगर वाचने करायचा जप. सद्गुरूच्या वाचेचे दर्शन म्हणजे त्याचे दर्शन, त्याचे दर्शन म्हणजे तुमचे दर्शन. सर्व मावळल्यावर शिल्लक राहते ते तुझे स्वरूप. सद्गुरूला मानवासारखा मानून जे भजताहेत ती देवभक्ती केवळ भौतिक फायद्यासाठी, ती ज्ञानभक्ती नव्हे. पंचभूते वगैरे सर्व जाते, शिल्लक राहतो सद्गुरूचा शिष्य. शिष्य म्हणजे परमात्म्याची उरलेली शिल्लक. हा माझा सद्गुरू नि हा मी असा अन्यत्वाचा भाव नको. सद्गुरू परता जगाला प्रगट आणि गुप्त व्हायला दुसरा आधारच नाही.
जनार्दन स्वामीच्या दर्शनाने वाहिलेली गंगा म्हणजे भागवत ग्रंथ. ज्याने गुरुची हालचाल म्हणून आपण असल्याची चाहूल घेतली हेच त्याचे आचरण. मी असल्याचे वैभव म्हणण्याआधी जाणले, त्याची भक्ती फळास आली. जो निशब्द होऊन शुद्ध जाणीवे स्थिर होतो त्यालाच अद्वैत ज्ञान प्राप्ती होते. शब्दाचा उल्लेख होण्यापूर्वी जे आहे ते कोणी नव्हे व काही नव्हे, ते भव नव्हे की अभव नव्हे. तू असल्याची तुझी जाणीव हाच गुरुचा प्रकाश, हेच गुरुचे पवित्र निर्मळ चरण, ते म्हणजे आपण असे शुद्ध ज्ञान. भीक मागत असलात तरी सद्गुरूचे वचन म्हणजे मीच हे ध्यानात ठेवा. पाहणारा माझा सद्गुरू, पाहण्याची जी क्रिया घडते तिच्याशी माझे नाते काय? नाते मी असल्याचे आत्मज्ञान, संपूर्ण स्वरूप. देह जाणण्याकरताच आहे. देह ज्याला कळतोय तो देहाला प्राणाला कळतोय का? अजाणपणे जे जाणतेपण प्रकाशले आहे त्यालाच हे कळतंय. तुम्ही असल्याचे ज्ञान हे पूर्ण ब्रह्म, पूर्णानंद. आपण असल्याची बातमी प्रेमभक्ती आणि नात्याने आपले स्वरूप ऐकणाऱ्या ज्ञानाची सेवा करा, पण त्याला देह मानू नका, देहाची हेळसांड करू नका. त्यात सद्गुरू चरणाचा आस्वाद आत्मप्रेमाने भरलेला प्रत्यक्ष आहे. जे ओळखायचे ते आपणच हे कळते त्याला स्वरूपानंद, अखंडानंद म्हणतात. सद्गुरूला नमन म्हणजे आपण असल्याच्या ज्ञानालाच नमन नाही का? तुम्हाला तुम्ही असल्याची जाणीव ज्याच्याने होते आहे त्याच्यातून पंचभूते व चराचर विश्व निर्माण होते. हा सद्गुरुचरण म्हणजेच तुम्हाला आलेले तुम्ही असल्याचे भान, त्यालाच भानू म्हणतात. सद्गुरूचा पवित्र चरण ओळखलात तर तुम्हाला दिसते भासते ते सर्व पवित्रच असणार. दुरितांपासून दूर जायचे आहे तर सद्गुरूचा चरण धरा, अन्यत्वाशिवाय ज्याच्यामुळे सर्व दिसते ते असून दिसत नाही. काहीच न करता सहजावस्थेत राहा. आपणाला आपला अनुभव देणारे जे कायेत आहे त्याचेच पूजन करा. तुमच्या भक्तीमुळे जगाचा तरुणोपाय होतोय. नाना तऱ्हेच्या खस्ता खाऊन जगतात कोणासाठी? आपणाला आपण आहोत हे कळते त्याच्यासाठीच ना. सर्वात प्रिय आपण असल्याचे ज्ञान, नंतरचे जे प्रिय आहे ते सगळे आपण असल्याच्या ज्ञानासाठी. तुम्ही जे जे काही करता कोणासाठी करता? ते खरोखर आत्मप्रेमासाठीच करता. तुम्ही असल्याचे ज्ञान परमात्म्याला फार दुर्मिळ आहे. युगानुयुगे तो आपणाला आपण भासत नाही या अवस्थेत असतो. कित्येक युगांनी तो आपणाला आपण भासतो. ही संधी वाया घालवू नका. गुरुचरण सोडू नका. विरुणा कोणी ज्ञानी जगात अंतःकाळीच्या अनुभवासाठी सोकावलेला असतो.